तर आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द याविषयी माहिती घेऊया. म्हणजे शब्दसमूह असतो आणि त्या समूहाबद्दल आपल्याला एक छोटासा शब्द असतो जो त्या शब्दसमूहाबद्दल अधिक माहिती, त्याचा अर्थ सांगणारा, स्पष्ट करणारा असतो. त्याला आपण शब्दसमूहाबद्दलचा तो शब्द म्हणतो आणि त्याची काही उदाहरणं आहेत ती आपण आधी पाहूया, त्यानंतर त्यांचे प्रश्न प्रकार आपण अभ्यासूया. उदाहरण आहे एक, <clears throat> अस्वलाचा खेळ करणारा दरवेश. अस्वलाचा खेळ करणाऱ्या व्यक्तीला दरवेश म्हटलं जातं. भाषण ऐकणारे श्रोते, कविता रचणारे कवयित्री, घोडे बांधायची जागा तवेला, देशाची सेवा करणारा देशसेवक, पहाटे पूर्वीची वेळ उषःकाल, लग्नासाठी जमलेले लोक वराडी, इच्छा पूर्ण करणारी गाय कामधेनू, लोकांचा आवडता लोकप्रिय, हिंडून करायचा पहारा गस्त. हे अशा प्रकारचे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपण वापरतो, त्याचा उपयोग आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, परीक्षेमध्ये, वाचन लेखनामध्ये, भाषणामध्ये करत असतो आणि त्यावर आधारित आपल्याला काही नमुना प्रश्न कसे येतात, त्याचं स्वरूप काय असतं हे आपण आता पाहू. प्रश्न पहिला आहे, शब्दसमूहाबद्दल योग्य असणारा शब्द निवडा. शब्दसमूहासाठी योग्य असणारा शब्द आपल्याला निवडायचा. शब्द आहे शत्रूकडील बातमी आणणारा. आणि योग्य कोणता आहे ते आपल्याला पाहायचंय. पर्याय आहेत एक वार्ताहर, दोन बातमीदार, तीन हेर, चार निवेदक. वार्ताहर वार्तांकन जो करतो वार्ताहर, बातमी देणारा बातमीदार, निवेदन करणारा निवेदक. यामध्ये शत्रूकडील बातम्या आणणारा म्हणजेच हेर, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. दुसरा आहे शब्दासाठी योग्य शब्द समूह निवडा. शब्द आहे अनुज मागून जन्मलेला, दोन आधी जन्मलेला, तीन चिखलातून जन्मलेला, चार अंड्यातून जन्मलेला. अनुज, अनुज म्हणजेच आधी जन्मलेला, म्हणून पर्याय क्रमांक दोन यामध्ये अनुजचा अर्थ आहे आधी जन्मलेला.
तिसरा प्रश्न आहे, शब्दसमूहाबद्दल असलेला अयोग्य शब्द निवडायचा आहे. अयोग्य शब्द निवडा. शब्दसमूह आहे मालाचा साठा करून ठेवण्याची जागा. आता मालाचा साठा करण्यासाठी जी जागा असते त्याच्यासाठी कोणता शब्द जो आहे तो अयोग्य आहे हे आपल्याला सांगायचे. एक गोदाम, दोन वखार, तीन कोठार, चार भटारखाना. यामध्ये आपल्याला गोदाम, वखार, कोठार हे पर्याय अतिशय बरोबर आहेत. तर भटारखाना हा पर्याय इथं अयोग्य आहे. पर्याय क्रमांक चार हा मालाचा साठा करून ठेवण्याची जागा यासाठी भटारखाना हा योग्य पर्याय नाही. चौथा आहे चुकीच्या अर्थाचा पर्याय निवडा. म्हणजेच चुकीचा अर्थ शब्दसमूह आणि त्याचा चुकीचा अर्थ असलेला जो पर्याय आहे तो आपल्याला शोधायचा. एक, चार पाय असणारा चतुष्पाद. दोन, सैन्याची गोलाकार केलेली रचना चक्रव्यूह. कोणावरही अवलंबून नसणारा परावलंबी. दगडासारखे हृदय असलेला पाषाण हृदय. आता या चार पर्यायापैकी चुकीच्या अर्थाचा पर्याय कोणता आहे ते आपण पाहू. चार पाय असणारा चतुष्पाद बरोबर आहे. सैन्याची गोलाकार केलेली रचना चक्रव्यूह बरोबर आहे. कोणावरही अवलंबून नसणारा त्याला आपण स्वावलंबी म्हणतो, या ठिकाणी परावलंबी. खालचं बघू, दगडासारखे हृदय असलेल्या पाषाण हृदय हे बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन मध्ये कोणावरही अवलंबून नसणारा त्याला आपण स्वावलंबी म्हणतो, या ठिकाणी परावलंबी दिलेले, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा इथं चुकीचा पर्याय आहे. तर आजच्या पाठामध्ये आपण शब्द समूहाबद्दल असलेला एक शब्द याची उदाहरणं आणि त्यावर आधारित प्रश्न प्रकार परीक्षेसाठी आवश्यक असणारे त्याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.